मी या मंडळाला धन्यवाद देतो. जय जवान जय हनुमान मित्र मंडळ यांनी या कलियुगामध्ये सुद्धा सध्या 2020चा जमाना असताना सुद्धा खरोखर पारंपरिक बारीची ठेवून त्यांनी या ठिकाणी आपली संस्कृती जपण्याचं काम केलेलं आहे या जय हनुमान मित्र मंडळाने. की आपली संस्कृती कुठेतरी खालावत चालली होती, तो जपण्याचा मान खरोखर या हनुमान मित्र मंडळाने केलेला आहे. मी खरोखर त्यांना पुन्हा पुन्हा त्यांचे आभार मानतो. आपली संस्कृती बिघडू नये. हिंदू धर्म ही संस्कृती आहे. भजन म्हणजे काय? अहो भजन, ज्या भजनामध्ये देव वास करतो ते भजन आहे. आता या ठिकाणी हनुमंत वास करत असणार, म्हणून आपली संस्कृती बिघडू नये म्हणून हा गजर ऐका. आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवलेलं आहे, पूर्वीचे बुवा होते, त्यांनी कसं भजन करून ठेवलं होतं आणि ते भजन आपण जपायला पाहिजे, तरच आपल्या या हिंदू धर्माचं रक्षण झालं असं समजा. ऐका. पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होती भजन रसिक दंग. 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 आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू. या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होती भजन रसिक दंग. आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू. या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात.
या भजनी आम्ही बिघडलो, या भजनी आम्ही बिघडलो, संगे तुम्ही बिघडाना, संगे तुम्ही बिघडाना. ऐका, या आम्ही बिघडलो नाही, आम्ही बिघडलेलो नाही, आम्ही घडलो आहोत. काय या भजनामध्ये आम्ही घडलो आहे. 50 वर्ष भजन करतोय, गुरूंच्या आज्ञेप्रमाणे भजन चाललेलं आहे आणि हिंदू धर्माची संस्कृती जपण्याकरता हे भजन चाललेलं आहे. म्हणून आम्ही या भजनी बिघडलो नाही, आम्ही घडलो. ऐका, या भजनी आम्ही बिघडलो, संगे तुम्ही बिघडाना, संगे तुम्ही बिघडाना. त्या बुजुर्गांना आठवाना, त्या बुजुर्गांना आठवाना, त्याने सारे आयुष्य वेचले ना, त्याने सारे. फक्त गाण्यातून बोललो तो टाइम होईल जास्त. त्या बुजुर्गाने आपलं सारं आयुष्य या भजनासाठी वेचलेलं आहे, लक्षात घ्या. गाण्यातून बोलतोय फक्त. पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पंचरत्नांचे तैसे स्थान, पंचरत्नांचे. बघा, सध्या भजनामध्ये पंचरत्नावरून ह्या म्हणतंय, पंचरत्नावरून ता म्हणतंय, सगळे सांगतले. अरे पण त्या पंचरत्नांनी जे भजन करून ठेवलंय त्याप्रमाणे चालता काय तुम्ही? उगाच पंचरत्नांची नावं खराब करू नका. परशुराम पांचाळ बुवाने असं त्यांचं गाणं म्हणून दाखवतो, चंद्रकांत बुवांचं म्हणून दाखवतो. तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे नाही आहात, आपण लहान आहोत. तुमचं काय तर म्हणून दाखवा, स्वतःच सुद्धा. पंचरत्नाचं नाव घेतल्याप्रमाणे त्यांच्यासारखंच भजन करायला पाहिजे. आणि ते कसं पारंपरिक भजन जे हनुमान मित्र मंडळाने शिस्त घालून दिलेले आहे या ठिकाणी. आता तरी जागे व्हा. बघा, मोठमोठे हिरो झाले, बघा चांगले चांगले सलमान खान, आमिर खान हे झाले, किती त्यांची गाणी हिट होतात, परंतु कधी ते मस्जिदमध्ये लावतात ती गाणी त्यांच्या बाहेर? तुम्ही आपला धुमशान घालत राहतात.
ख्रिश्चन लोक बघा, आपल्या देवळामध्ये चांगले चांगले येसुदास हा ख्रिश्चन, त्यांची पण गाणी, येसुदासची गाणी ऐकल्यात किती गोड होती, सुंदर गोड गाणी त्यांची, अशी आलतू फालतू गाणी नव्हती. तरी देखील ते आपल्या सत्कार्यामध्ये देवाकडे जातात तेव्हा या तुमच्या तुमचा शांताबाय शांताबाय सगळ्या बाय घेऊन आला, सगळा झाला सगळा. हे भजन नव्हे, भजन म्हणजे देव पण पाळता. तुम्ही सकाळी पूजा घालतला, संध्याकाळी ह्या सगळ्या झेंगा ठेवतला, देव म्हणतो माका कित्याक काय बोलवला, देव सुद्धा त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून संस्कृती जपायची असेल तर याप्रमाणे चला. ऐका, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पंचरत्नांचे जैसे स्थान. या खुर्चीचा राखूया मान, या खुर्चीचा राखूया मान, कोणी होऊ नका बेभान. भजन नो हे फॅशन, परशुराम बुवांचं वाक्य आहे. भजन नो हे फॅशन, भजन नो हे फॅशन, नका उगा करू बेरंग पंचरत्नाच्या. आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नाच्या भजन. रावणाने केली साधना या हरिनामासाठी, भजनासाठी. देव लोकांनी सुद्धा साधना केलेली आहे संगीतासाठी. ती साधना वाया घालू नका. ऐका, रावणाने केली साधना, शिरबांधी शिरबांधी गेले त्या विणा, शिरबांधी शिरबांधी. अहो रावणा एवढा संगीतकार होता रावण, त्याने संगीतासाठी तंबोऱ्याची तार तुटली होती टॉंग करून. काय केलं रावणाने? आपल्या या शरीराच्या ज्या शिरा आहेत ना, शिरा, या शिरा त्याने काढून तंबोऱ्याला लावून ती ताराचा सूर त्याने बरोबर छेडलाय. म्हणजे बघा काय केलेलं आहे या संगीतासाठी, आणि आपण ते वाया घालवतोय काहीतरी बोलून. असं करू नका. देव लोकांनी सुद्धा या संगीतासाठी किती काय केलेलं आहे बघा. ऐका. नामदेवाची भक्ती पाहता, नामदेवाची भक्ती पाहना, टाळ केले त्याने दगडाना. दगडाच्या टाळातून नामदेव महाराजांना बाहेर काढलं, म्हणून त्यांना संगीत वाजवायचं होतं टाळावरती, म्हणून दगडाचे टाळ करून त्यांनी संगीत दिलेलं आहे पांडुरंगाच्या देवळाच्या बाहेरून. ऐका. नामदेवाची भक्ती पाहना, टाळ केले त्याने दगडाना. विष्णू देवाना आवड भारीना, विष्णू देवाना आवड भारीना, दिले 10 तिरपीट बोलना. विष्णुदेव काय सामान्य नव्हते, पकवाज वाजवत होते. हा 10 तिरपीट बोल, 10 तिरपीट बोल हा विष्णुदेवाने दिलेला आहे. आणि तो कुठे वाया घालू नका. त्याच्यातून अहो जो 10 तिरपीट वाजता त्याच्यातून देव बोलतोय, विष्णुदेव बोलतोय, लक्षात घ्या. संतांची किमया पाहना, संतांची किमया पाहना, आवडे पशु पक्षाना, आवडे वृक्ष पशु पक्षाना. पशु पक्षी वृक्ष बघा या संगीतामुळे कसे बहरून जातात. कोकिळा वाजवते, तुम्हाला माहित आहे, पाऊस पडल्यानंतर झाडं कशी टवटवीत होतात. पशु पक्षी सर्वांना आवडतंय संगीत. देवाधिकापासून हे संगीत चाललेलं आहे. मानवाने त्याचा चांगला उपयोग केलेला आहे पूर्वीच्या, आपण सुद्धा तो उपयोग करायला पाहिजे. संगीत हाच देव आहे, हीच लक्ष्मी आहे, त्याच्यामध्ये सगळं सामावून गेलेलं आहे का. अभंगाचा करू नका भंग, अभंगाचा करू नका भंग, टाळ चिपळ्या घेऊन नाचू संग.
आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नाच्या. उथळ पाण्याला खळखळ भारी, उथळ पाण्याला खळखळ भारी, जसे उघड्या घड्यावर पाणी. नारदाला झाली घमेंडी, नारदाला झाली घमेंडी, मीच गाणार एकटा ज्ञानी. नारद मुनी तुम्हाला माहित आहे, नारदाला नेहमी वाटायचं की माझ्यासारखा गाणारा कोण नाही. सध्या भजनामध्ये पण तसं चाललेलं आहे, अरे तुला हा राग येत नाही, हा राग वाजून दाखव. हा या हा हे चुकीचं आहे. मोठमोठे बुवा आपले पंचरत्न होऊन गेले, याने कधी म्हणालेच नाही एकामाका बुवाना हा राग वाजून दाखव. प्रत्येकाची या मस्तकामध्ये देवाने प्रत्येकाला ज्ञान दिलंय, ज्ञान. तो प्रत्येक माणूस आपल्या ज्ञानाप्रमाणे चालतो. त्याला तुम्ही बोलू नका की हे वाजून दाखव, ते वाजून दाखव, ते चुकीचं आहे. तुम्ही काय परीक्षक नाही. प्रत्येक बुवा आपल्या ज्ञानाप्रमाणे चालणार आणि तो देवाची भक्ती करण्यासाठी भजन करत असतो. ऐका, म्हणून नारदाला गर्व झाला. नारदाला वाटत होता माझ्यासारखा संगीतवाला कोण नाही. काय झालं बघा, एकदा श्रीकृष्ण देव तिकडे आले आणि जांबीवंत आले, जांबीवंतीन आली. तर नारदाला श्रीकृष्णदेव म्हणाले, नारदा, ही जांबीवंती तोडकं मोडकं गाणं बिचारी गाते, तर तुझी जरा तंबोरी तिला दे. नारद म्हणाले, छे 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 छे, तिला एकदा काय तर तारे बिरेची माहिती नाही, उगा तोडून टाकलं तर उद्या माझ्या वांदे करून टाकली, मी नाही बोलतोय. श्रीकृष्ण देव म्हणाले, अरे नारद मुनी द्या जरा, तुटली तर मी भरपाई करून देईन तुमची. त्या नारदाने जड मनाने ती तंबोरी जांबीवंतीच्या हातामध्ये दिली. आता जांबीवंतीने असं गायन केलं, इतकं सुंदर गायन केलं, आणि त्या गायन केल्यानंतर तिने ती तंबोरी खाली पाषाणा दगडावरती ठेवली. आता दगडावरती ठेवल्याबरोबर नारदाला घाय होती तंबोरी घेऊन निघायची. नारद गेला, ते तंबोरीला हात घातला, पण हात घातला पण काय तंबोरी सुटायला तयार नाही. नारद पुतांचा जोर काढला, सगळं जोर काढला नारदान. पण नारदा काय तंबोरी ती सुद्धा तयार नाही. कृष्णाकडे बघू लागलो असो. कृष्ण मनामध्ये हसताय. शेवटी मग कृष्ण देवाला दया आली. अहो तिने गायन केल्यावर त्या दगडाला तिने कृष्ण देवाला दया आली. कृष्णदेव म्हणाले जांबिवंतीला, दे जरा तिचं त्याची तंबोरी सोडून दे. तेव्हा तिने ते गायन केल्यानंतर दगडाला पाझर फुटलं, पाझर. आणि तेव्हा नारदाची तंबोरी सुटलेली आहे. हा इथे गर्व नारदाचा श्रीकृष्णाने हरण केलेला आहे. बघा कसं आहे. म्हणून कुठल्याही त्याच्यामध्ये गर्व नसावा. ऐका, दगडाची कटली तंबोरी, दगडाची कटली तंबोरी, नारदाची झाली मनहानी. गायन करिता जांबिवंतिनी, गायन करिता जांबिवंतिनी, फुटले पाझर ते पाषाणी. अहंकाराचा नको हा गंध, अहंकाराचा नको हा गंध, हे भक्ती भावाचा सुगंध. हरे आम्ही नवीन पिढी, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, या बिघडल्या भजनाचा रंग, पंचरत्नाच्या भजनी मेळा. वा. शेवटी काय सांगतात बघा, पंचरत्नांनी जे जे केले, पंचरत्नांनी जे जे केले, वैभवन वैभवन मोल आम्हासी दिदले, वैभवन मोल. पंचरत्नांनी केवढं मोठं वैभव दिलेलं आहे का. पंचरत्नांनी जे जे केले, वैभव मासी हो दिदले, वैभव अनमोल आम्हासी. सारे जगती नाव गाजविले, सारे नाव गाजविले, दर्शन संतांचे घडविले. बघा, संतांचं दर्शन या भजनातूनच घडतं. आपल्या मुखातली वाणी चांगली पाहिजे तरच संतांची भेट होते. संत भेटीचा महिमा हा मोठा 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 मोठा. हा रसिक जनानी गौरविले, रसिक जनानी त्यास गौरविले.
रसिक जनानी त्यास गौरविले, रसिक जनानी त्यास गौरविले.
आपल्या हृदयी स्थान दिदले, आपल्या हृदयी स्थान दिदले.
आपल्या हृदयी स्थान दिदले, आपल्या हृदयी स्थान दिदले.
एका तुक्याचे नाम आळविले, एका तुक्याचे नाम आळविले, पुण्य थोर ते कमविले, पुण्य
थोर ते कमविले, पुण्य थोर ते कमविले.
पंचरत्नांच्या मांदियाळीत, पंचरत्नांच्या मांदियाळीत,
पंचरत्नांच्या मांदियाळीत, पंचरत्नांच्या मांदियाळीत,
पंचरत्नांच्या मांदियाळीत धरला श्रीधराने त्यांचा संग. आहे चालू ठेवा. पंचरत्नांची मांदियाळी, त्याच्यामध्ये त्यांचा संघ आम्ही धरलेला आहे, आम्ही सोडलेला नाही आहे. ऐका, पंचरत्नांच्या मांदियाळीत धरला श्रीधराने त्यांचा संग. पंचरत्नांच्या
आम्ही नवीन पिढी सुधरावू,
आम्ही नवीन पिढी सुधरावू, या बिघडल्या भजनाचा रंग. पंचरत्नांच्या.